विकासाचे मुद्दे आपण अनेक वंदे मातरम सुरू सुरू किती बदल घडला सोलापूर बघतोय, त्या पुढच्या काळात अनेक विकासाचे मुद्दे ते सोलापूरसाठी येणार आहेत.
उपाध्यक्ष, असा एक प्रश्न आहे की अं, जे विरोधक होते ज्यांच्यावर भाजपने E D, C B I, income tax लावले, असे पंचवीस जण होते, त्यातले तेवीस जण जे भाजपमध्ये आले त्यांच्या इन्क्वायरी, त्यांच्या फाईल चौकशीला बंद करण्यात बंद करण्यात आल्या.
त्यांच्या प्रश्न मला कळला, तुमचा प्रश्न, अहो, तुमचा प्रश्न मला लगेच कळला. काय तुम्ही, मी सांगतो लगेच उत्तर देतो ना, काहीच अडचण नाही. असं आहे की भारतीय विकासाची जी भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी घेऊन घेतली आहे त्या भूमिकेसोबत भारतीय जनता पार्टी सोबत जे येऊ इच्छितात त्या सगळ्यांना भारतीय जनता पार्टीनं सोबत घेतलं, नंबर एक. पण त्याचबरोबर दोन गोष्टींचा उल्लेख मी इथे करतो. त्यातली पहिली गोष्ट, त्यांचा प्रवेश आणि त्यांच्यावरची कारवाई याचा संबंध नाही, कारण शेवटी कारवाई करायची की नाही, कोणती कारवाई करायची त्या यंत्रणाचा संबंध असतो, त्याचा भारतीय जनता पार्टी संबंध नाही. त्यामुळे त्यांच्याबाबतचा प्रश्न तुम्ही त्यांच्या त्या यंत्रणांच्या प्रवक्त्यांना विचारला पाहिजे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्या ईडीचा उल्लेख आपण वारंवार करताय त्याचा पंतप्रधान मोदीजींनी स्वतःच आता नुकताच झालेल्या एका मुलाखतीत उत्तर दिलं होतं. गेल्या दहा वर्षामध्ये ज्या काही कारवाई ईडीने केल्या, ज्या प्रकारची ऍक्शन घेतली गेली, बरं या हे ईडीचे कायदे, म्हणजे मुद्दा म्हणून सांगतो लक्षात ठेवा, हे ईडीचे कायदे हे काँग्रेसच्या कार्यकाळात झालेले होते. एक एक त्यात बदल किंचितही या सरकारने केला नाही. या ईडीच्या कारवाया ज्या झाल्या त्यातल्या तीन टक्के फक्त या कारवाया या राजकारणाच्या विरोधात होत्या, सत्त्याण्णव टक्के या अन्य जे काही समाजातले अनेक जे गोष्टी जे चुकीच्या करतात त्यांच्याबद्दल होत्या. त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्रवेश घेतला असलं काही नाही. ज्या कारवाई जे यंत्रणा त्यांच्या पद्धतीने काम करतील, दोषी असतील त्या पद्धतीने पुढे जातील, त्यामुळे त्यात काही शंका बाळगायचं कारण नाही. इकडे
सर, माझा एक प्रश्न आहे. अं, काँग्रेसकडनं अशी टीका केली जाते की संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक आहे, ही चळवळ आहे. तर अं, भाजपचे काही खासदारांनी राज्यसभेत पूर्ण
संविधान वाचवणं खरं म्हणजे काँग्रेसला या संविधान वाचवण्याबद्दल बोलण्याचा अधिकार आहे का, हा पहिला प्रश्न आहे माझा. या देशामध्ये संविधानाची मोडतोड करत आणीबाणी आणणारं काँग्रेस होती. कुठल्याही पद्धतीचा विचार न करता सरसगट विरोधकांची सरकार बरखास्त करणं तीनशे छप्पन वापरून ही संविधानाची मोडतोड होती. एका समाज घटनेत एका महिलेला सत्तर वर्षाच्या शहाबानूला न्याय देता या देता आला नाही, न्यायालयाने तो न्याय दिला.
त्यावेळी त्याची तो त्यासाठीच घटना दुरुस्ती करणं ही केलेली काय होतं, काय तो काँग्रेसचा आरोप आहे तुमचा?
काँग्रेस संविधान वाचवण्यासाठी.
संविधान, ही संविधान तेच ते मला ऐकायचं होतं म्हणून ही संविधानाची मोडतोड ह्याला म्हणतात. ज्यांनी वारंवार संविधानाची मोडतोड केली, अनेक उदाहरणं मी इतिहासातली देऊ शकतो, त्या काँग्रेसने संविधानाच्या संरक्षणाबद्दल, सन्मानाबद्दल बोलूच नये, तो अधिकार नाही. मला गेल्या दहा वर्षामधलं पंतप्रधान मोदीजींनी अशा प्रकारे बरखास्त केलेले एक सरकार दाखवा, एकही घटना घडलेली नाही. आणीबाणी सारखं जे काँग्रेसने पाप केलं त्याबद्दल सांगा, असं एकही उदाहरण नाही. त्यामुळे काँग्रेसने मुळात या विषयावर बोलण्याचा काँग्रेसला अधिकारच नाही.
सर, अजून एक प्रश्न आहे, दोन प्रश्न.
बोला बोला.
लोकांवरतीच का, म्हणजे अशोक चव्हाण किंवा अजित पवार यांच्यावरती का नाही असं मला.
ती कारवाई जी कारवाई चालायची आहे, तुमच्या माहिती सांगतो, अशोक चव्हाणना केंद्रा ह्याच्यामध्ये कुणीही या ठिकाणी ईडीची कारवाई थांबवली असा प्रकारचा विषय नाही. जी ईडी कारवाई करतं, ईडीचं धोरण ईडी ठरवतं, कारवाई करायची की ईडी ठरवतं किंवा ती यंत्रणा आहे, ईडीच असं नाही, ज्या काही यंत्रणा आहेत त्या यंत्रणा करतात.
असं असं बातमी देण्या अगोदर एका महिन्यात तीन वेळा चुकीचं दिलं त्यांनी राष्ट्रवादी सत्तेत आल्यामुळे आता
मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही हा प्रश्न ईडीच्या प्रवक्त्यांना विचारला पाहिजे. मला नाही असं ईडी शेवटी असेल त्या त्यांच्या तपासामध्ये त्यांनी काय करायचं हे ईडी संबंधित यंत्रणा ठरवायचं, आम्ही नाही ठरवत.
असं का होतं? लोकांमध्ये असं काँग्रेसची जाहिरात असेल की भाजप म्हणजे वॉशिंग मशीन झाली.
असं आहे, अहो, ज्यांनी सत्तर वर्षामध्ये अनेक प्रकारच्या दंगे, घोटाळे, भ्रष्टाचार हे धुवून काढले, त्यांनी इतरांवरती काय बोलावं?
सर, प्रश्न असा आहे की हिंदू दहशतवाद हा शब्द सुशीलकुमार शिंदेंनी जन्माला घातला असं भाजपाकडूनचा आरोप केला जातो.
आरोप नाही, वस्तुस्थिती होती ती.
वस्तुस्थिती बर वस्तुस्थितीवर खुलासा करताना सुशीलकुमार शिंदे म्हणतायत की मी केंद्रीय गृहमंत्री होतो, त्या जबाबदार पदावर असताना काही गोष्टी मला माहितीच्या आधारावर द्यावे लागतात, मी जाणीवपूर्वक किंवा हेतू ठेवून कुठलाही शब्द वापरला नाही, आलेल्या माहितीच्या आधारावरच ह्या गोष्टी मीचा उल्लेख केला.
हा,
मग भाजपा ह्या गोष्टीचा प्रोपगंडा का करतोय?
मुळात खरं म्हणजे पहिला प्रश्न आपल्या सगळ्यांना विचारला पाहिजे की हिंदू समाज हा सर्वसमावेशक आहे. हिंदू समाज हा सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे आणि त्या समाजाला हिंदू दहशतवाद असं म्हणण्याचं इतकी मोठी भयानक, याचाच अर्थ हिंदू समाजाबद्दल तुमच्या मनात प्रचंड घृणा, प्रचंड द्वेष आहे का, होता का, हा आमचा प्रश्न आहे. जो समाज जे ज्ञानेश्वर माऊली सांगतात सगळ्यांना सगळं मिळू दे, पसायदानात सांगतात, हे सांगणारा हा समाज आहे. जो जे वांछित तो ते लाहो हे सांगणारा समाज आहे आणि मनापासून सांगणारा समाज आहे. त्या समाजासमोर तुम्ही ही भूमिका मांडता, त्या समाजाला हिंदू दहशतवाद म्हणता, याचाच अर्थ तुम्हाला हिंदू समाजाबद्दल घृणा वाटते का, द्वेष वाटतो का, हा आमचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे त्यामुळे आम्ही प्रपोगंडा करायची गरज नाही. हा प्रत्येक हिंदू मनाच्या मनामध्ये असलेला संताप आहे की अशा पद्धतीची भूमिका तुम्ही घेऊच कशी शकता, हे विधान तुम्ही करूच करू शकता, अशी मांडणी तुम्ही करूच कशी शकता. हा येणारा प्रत्येक हिंदू मतदाराच्या मनामध्ये असलेला संताप आहे, त्याला कुणी प्रपोगंडा करायची गरज नाही.
दोन खासदारांचे प्रश्न बाबतीत सोलापूरमध्ये वारंवार प्रश्न उपस्थित केला जातो. जर मोदींचं एवढं काम असेल तर दोन वेळा सोलापूरच्या खासदारांची उमेदवारी का बदलली? आणि दुसरा मुद्दा, दोन मिनिट ऐकून घ्या.
मला असं वाटतं,
दुसरा मुद्दा की दोन्ही खासदार ह्या प्रचारात दिसत नाही असं काँग्रेसचा आरोप आहे. आणि तिसरा विषय की हे भाजपचं सरकार अदानी आणि अंबानींचं सरकार आहे असं काँग्रेसकडून टीका होत जाते, हे भांडवलशाहीचं सरकार आहे.
मला सांगा, काँग्रेसकडनं वेगळी अपेक्षा म्हणजे काँग्रेस असं म्हणून म्हणणार का की नाही हे सरकार छान चाललंय? आता काँग्रेस आहे, काहीतरी शोधून काढावं लागणारच आहे, खुसपट काढावं लागणारच आहे. मला सांगा, काँग्रेस प्रणित ज्यावेळी राजस्थान सरकार होतं, अडाणीचे प्रकल्प ते नव्हते का हो? मोठ्या जोरात सुरू होते. किंवा आजही जिथे कुठे काँग्रेस सरकार आहे त्या ठिकाणी अडाणी अंबानीचे प्रोजेक्ट सुरू नाहीत का? ह्याचं काँग्रेसने उत्तर दिलं पाहिजे. त्यामुळे ज्यांच्याकडे बोलायला काहीच नाही अशा पद्धतीचे आरोप करणं, अशा पद्धतीची टीका करणं हे काँग्रेसचं म्हणजे किमान मुद्द्यावरती तरी चर्चा करावी, पण तेही बोलण्यासारखं नाही. त्यामुळे अशा पद्धतीचे आरोप काँग्रेसला करावे लागतात ज्यात कुठल्याही प्रकारचा दम नाही. दुसरीकडे आणखी तुम्ही काहीतरी विचारलं, दोन खास असं आहे की दोन, मला वाटतं आजच आत्ताचे खासदार प्रचार दुपारी होते, त्यामुळे असं आहे की ज्यांना बघायचंच नाहीये, एकदा तुम्ही डोळ्यावरती पट्टी बांधली की समोर अंधारच दिसायला लागतो, तशा पद्धतीचं चित्र आता आहे. काही नाही, दोन्ही खासदार कामात आहेत आणि शेवटी संघटनेमध्ये कुणाला उमेदवारी द्यायची, भारतीय जनता पार्टी काही काँग्रेस काँग्रेसमध्ये ती एकच काँग्रेससारखं मक्तेदारी की आमच्याकडे सोनिया गांधी, सोनिया गांधी राहुल गांधी, राहुल गांधी नंतर आता काय पुढचं, किंवा अगोदर राजीव गांधी मग सोनिया गांधी, अशी जी घराणेशाहीची परंपरा इतर सगळ्या राजकीय पक्षात असते, या उलट भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य आहे की अत्यंत सर्वसामान्यातल्या अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातल्या, सोलापूरच्या बाबतीत तर खरोखर सोलापूरकर हे गोरगरीब शेतकऱ्यां कष्टकऱ्यांचं शहर आहे आणि अशा गोरगरीब कष्टकऱ्यांच्या शहरामध्ये त्याच्याशी नाळ जोडणारा, त्याच्याशी संलग्न असणारा अशा एका ऊसतोड का गिरणी ऊसतोड कामगाराच्या मुलाला उमेदवारी देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं. हे भारतीय जनता पार्टीमध्येच घडू शकतं. भांडवलशाही ती असते ज्याचे वडील मुख्यमंत्री असतात, आई काही ना काही असते आणि परंपरेने घरात वर्षानुवर्ष सत्ता चालत आलेली असते, अशाला पुढे उमेदवारी मिळणं त्याला भांडवलशाही म्हणतात, जे काँग्रेसवाले आरोप करतात.
केशवजी.
संकल्पपत्रामध्ये, भाजपाच्या संकल्पपत्रामध्ये सोलापूरचा काही समावेश आहे का?
हा बोला बोला.
सोलापूरसाठी काही योजना किंवा काही दुसरा काही प्लॅन आहे?
असं आहे की या सगळ्या योजनांचा शेवटी प्रतिबिंब हे सोलापूरपर्यंत येणार. ज्यावेळी एखादं योजना आखली जाते ती योजनाचा भारतीय जनता पार्टीचा सगळ्यात महत्त्वाचा विचार आहे सबका साथ सबका विकास. भारतीय जनता पार्टी सत्तेवर गेल्या दहा वर्षामध्ये असं आहे की एकदा निवडणूक संपल्यानंतर भारतीय जनता पार्टीने ही भूमिका कधी घेतली नाही किंवा मोदींची भूमिका कधीच नव्हती की एखाद्या समाजाने आपल्याला मतदान केलं नाही म्हणून त्याला काही योजना मिळाली नाही, एखाद्या घटकानं मतदान केलं नाही म्हणून त्याला मतदान त्याला काही योजना द्यायची नाही. जातीच्या, पातीच्या, धर्माच्या आधारावरती किंवा भाग कुठल्या विशिष्ट भागाच्या भागाने आपल्याला काही न्याय दिला नाही त्याच्यावरती योजनेचं महत्त्व ठरलं नाही, तर योजना समाजातल्या प्रत्येक घटकाला ती मिळाली पाहिजे ही भूमिका भारतीय जनता पार्टीची होती, पंतप्रधान मोदीजींची होती. आणि त्या भूमिकेतनं कायम दहा वर्ष आपण काम केलं. सगळ्यांना म्हणजे अनेक योजना आपण त्यात घेऊ. इथे ज्यावेळी घर घरकुलचा विषय ज्यावेळी झाला, घरांचा विषय, आता तिथे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आडम मास्तर तर केवढे विरोध कट्टर कम्युनिस्ट पक्षाचे, पण त्यावेळी जातपात धर्म सगळे विचार आणि राजकीय विचार बाजूला ठेवून सर्वसामान्यांसाठी केलं. त्यामुळे ज्या संकल्पपत्रामध्ये ज्या योजना आहेत त्याचा पुरेपूर मा त्याचं झिरपणं सोलापूरच्या विकासासाठी ज्या योजना राबवल्या जातील हे संकल्पपत्र अंमलात येईल एवढा विश्वास ठेवा.